thane महानगरपालिका निवडणूक विभागाच्या वेबसाईटवर नवी मुंबईची यादी आहे. पुन्हा एकदा निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांच्याकडून यादी दाखवत आयोग आणि पालिकेची पोलखोल केली आहे. thane महानगरपालिका निवडणूक विभागाच्या वेबसाईटमध्ये घोळ असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. thane पालिकेच्या आयुक्तांचा फोटो असलेल्या यादीत नवी मुंबईच्या प्रभागातील पत्ते आहेत. यादी डिलीट केली नाही तर डिस्प्ले म्हणून रस्त्यावर लावू असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. thane पालिका आयुक्तांना भेटून घोळासंदर्भात जाब विचारणार असल्याचंही जाधव म्हणाले.
ते अतिक्रमण विभागाचे हेड आहेत, तेच निवडणूक आयोग आयुक्त निवडणूक आयुक्त आयोगाचं काम thane thane महानगरपालिकेत करतात, म्हणजे तेच यादीवर काम करतायत. आणि जर तुम्ही याद्या बघाल तर thane महानगरपालिकेच्या वेबसाईटवर दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक, वरती आयुक्तांचा फोटो आणि खाली नवी मुंबईच्या याद्या. काय तुम्ही निवडणूक तुम्ही निवडणुकीला मजाक बनवून ठेवलेला आहे, निवडणुकीचा खेळ खंडोबा केलेला आहे असा आमचा आरोप आहे. आयुक्तांनी याचं उत्तर आम्हाला द्यायचंय की हे नक्की काय, आणि आयुक्तांनी जर उत्तर आम्हाला दिलं नाही ना तर आम्ही या वेळेला ना निवडणूक नीट होऊन देणार नाही.